नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे म्हणायला हरकत नाही आणि ही गुड न्यूज पण आहे. तर नीट दोन हजार पंचवीसमध्ये जे विद्यार्थी आता एक्झाम दिलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर ह्या वर्षी सात जवळजवळ मेडिकल कॉलेजेस सुरू होणार आहेत पूर्णपणे आपल्या भारतभर देशामधून आणि त्यामध्ये एक आपलं मुंबई या ठिकाणी, Andheri या ठिकाणी सुद्धा नवीन कॉलेज चालू होणार आहे. तर त्याच्याविषयी अगदी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती सीटने हे कॉलेज येणार आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे आणि कोणतं कॉलेज आहे. अगदी स्क्रीनवरती पूर्णपणे तुम्हाला मी दाखवतच आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, मी झूम करून दाखवते. हे अगदी कर्मचारी राज्य विमा निगम असं हे कॉर्पोरेट म्हणून इथं म्हटलेलं आपल्याला आहे. तर खूप साऱ्या लोकांना माहितीच असेल, हे एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशनचं हे आहे, त्याला आपण ई एस आय असं म्हणतो. तर अगदी हे लेटर आलेलं आहे, तुम्ही ते लेटर पण पाहू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे तर made the Dean Medical College and Hospital E S I Corporation. तर इथं अगदी सात कॉलेजेस त्यांनी पूर्णपणे सात कॉलेजेस कुठे कुठे चालू होणार आहेत ते पूर्णपणे इथं दिलेलं आहे. अगदी तुम्ही प्रथम पाहू शकता, इथे Andheri इथं दिलेलं आहे, मुंबई या ठिकाणी इथे एक कॉलेज ह्या वर्षीपासून चालू होणार आहे. आणि त्यानंतर वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुद्धा आहे, जसं की वाराणसी आहे, नोएडा आहे, रांची आहे, लुधियाना, जयपूर अशा प्रत्येक स्टेटमध्ये सुद्धा त्यांनी तिथे कॉलेजेस चालू करणार आहेत यावर्षीपासून. तर तुम्ही ते सब्जेक्ट पण पाहू शकता. अगदी sanction of man power for starting medical college with fifty M B B S seats at Andheri असं दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथं पन्नास सीटने इथे एम बी बी एसचं कॉलेज यावर्षीपासून येणार आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो खूप अगदी गुड न्यूज म्हणायला हरकत नाही. ह्याच्याविषयी अगदी तुम्हाला मी पूर्णपणे डिटेल्स सांगू इच्छिते की नवी दिल्ली केंद्रीय कर्म कामगार आणि रोजगार मंत्री जे आपले सर आहेत, मनसुख मांडवीयन सर आहेत, यांनी अलीकडेच घोषणा केलेली आहे की कर्मचारी राज्य विमा महामंडळाने, म्हणजे त्याला आपण ई एस आय असं म्हणतो, की देशभरात दहा नवीन ई एस आय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचं त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर ह्यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी नवीन ई एस आय वैद्यकीय महाविद्यालयांसाठी मंजूर केल्याचे त्यांनी तिथे अगदी पूर्ण नावं पण सांगितलेले आहेत. Andheri आहे महाराष्ट्र या ठिकाणी, दिल्ली या ठिकाणी, बैसदरापूर आहे आणि आसाम गुवाहाटी या ठिकाणी आहे, इंदोर मध्य प्रदेश आहे, जयपूर आहे, लुधियाना पंजाब आहे, गुजरात आहे. या ठिकाणी अगदी प्रत्येक ठिकाणी त्यांनी सात असे कॉलेजेसला मान्यता दिलेली आहे आणि हे कॉलेजेस यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये येणार आहेत. तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी हे Andheri या ठिकाणी जे कॉलेज येणार आहे ई एस आयचं, तर त्या ठिकाणी एक नवीन कॉलेज येणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि पन्नास सीट्सने तिथे संख्या असणार आहे. तर केंद्रीय मंत्री मांडविया म्हणाले की हे पाऊल आपले ई एस आय करून पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या, विशेष भारतातील कामगारांसाठी आणि आरोग्यसेवा पुरव पुरवठ्यात सुधारणा करण्याच्या राम सरकारच्या दृष्टिकोनाशी हे अगदी उपयोगी आहे असंही सांगितलेलं आहे. आणि त्यांनी बैठकीत असं सांगितलेलं आहे की ई एस आयच्या कॉर्पोरेशनच्या एकशे चौऱ्याण्णव्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे असंही त्यांनी घोषित करण्यात आलेलं आहे. आणि कामगार आणि सामान्य जनतेसाठी दर्जेदार आरोग्यसेवा, वैद्यकीय शिक्षणाची उपलब्धता वाढवणे यामागचं उद्दिष्ट आहे, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी असं क्लिअर मेन्शन केलेलं आहे की मेडिकल की तयारी करनेवाले जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी अगदी ही खुशखबरी आहे. आणि ई एस आयने तीन वर ती तीन वर्षामध्ये तीस नवीन मेडिकल कॉलेजेस खोलणार आहेत ई एस आयचे, असंही त्यांनी पूर्णपणे तिथे अगदी घोषणा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अगदी हे नवीन कॉलेजेस येणार आहेत. तर ह्या वर्षी सध्या महाराष्ट्रामध्ये महा Andheri या ठिकाणी पन्नास सीटने कॉलेज येण आलेला येणारच आहे. हे हंड्रेड पर्सेंट आहे, त्याला मंजूर मिळालेले आहे. तर हे पहिल्याच राऊंडमध्ये येईल का दुसऱ्या राऊंडमध्ये येईल हे अगदी येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर जे काही नवीन विद्यार्थी असतील आपल्या ह्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओला तुम्ही लाईक सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळेवर तुम्हाला अपडेट्स येत राहतील. आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता आणि पूर्णपणे अगदी तिथे त्यांनी किती विद्यार्थी म्हणजे त्यांनी संख्याही सांगितलेली आहे, पन्नास सीटने येणार आहे. आणि तिथले प्रोफेशनल जे आहेत आपल्याला जे डीनची जा संख्या किंवा प्रत्येक ॲनाटॉमी फिजिओलॉजीचे professor, assistant professor, associate professor, अगदी सिनियर रेसिडेंट्स, असं हे सगळे त्यांनी सीट्स पण तिथे भरणार आहेत. तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे अगदी डिपार्टमेंट्स मी पण तुम्हाला दाखवते. ॲनाटॉमी डिपा डिपार्टमेंट, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री असं प्रत्येक डिपार्टमेंटचे त्यांनी तिथे हे पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. Pharmacology, pathology, microbiology, F M T, computer medicines, computer community medicines, general medicines, pediatrics, dermatology, psychiatric, general surgery, ophthalmo, E N T, ophthalmologist, gynaec obs, anaesthesia, radiologist, dentist असे पूर्णपणे त्यांनी तिथे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्यांनी तिथे असिस्टंट प्रोफेसर आणि प्रोफेसरच्या अशा सीट्स त्यांनी तिथे भरण्याचे चालू केलेलंच आहे. तर ह्या वर्षी हंड्रेड अँड वन पर्सेंट हे कॉलेज इथे येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर खूप अगदी गुड न्यूज आहे म्हणायला हरकत नाही. तुम्ही पूर्णपणे अगदी हे पी डी एफ व्यवस्थित तर तुम्ही अगदी झूम करून पहा आणि लक्षात आलं तर तुम्ही पहा, नाहीतर मला तुम्ही अगदी कॉल करून मेसेज करून सुद्धा ह्याच्याबद्दल सुद्धा अधिक माहिती विचारू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी ई एस I ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. अगदी मी माझा व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे आणि कॉलिंग नंबर पण दिलेला आहे. त्या नंबरवरती तुम्ही अगदी एनी टाईम कॉल करून अगदी आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल त्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं सिक्युअर सीट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी ही गुड न्यूज आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही स्क्रीनवरती पूर्णपणे पहा, झूम करून वाचा, ही <clears throat> news तुम्हाला पूर्णपणे कळेल. अगदी हे ऑथराईज करून त्यांनी पूर्णपणे हे दिलेलंच आहे. तर हे अकरा पानाचं जवळजवळ पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे पूर्ण तुम्ही वाचा म्हणजे लक्षात येईल. तर खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे, महत्त्वाची न्यूज आहे. तर असेच नवीन नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.